मित्रांनो नमस्कार. Top blood line top quality Beetal सात बोकड आणि तीन पाटी विक्रीसाठी आहेत साई बीटल गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला हा मोठा बोकड पहा, बाकी सर्व पिल्ल आहेत ते पुढे पाहूया. हा बोकड आहे चौवेचाळीस हाईटवर, सहा दात, कानाची लांबी सतरा inch. Top quality Beetal quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, bone size सर्व काही एकदम टॉपमध्ये. आणि यानंतर हे पिल्ल पहा, नऊ पिल्ल आहेत, सहा बोकड आणि तीन पाटी. यामध्ये तीन ते चार महिन्याचे आहेत हे नऊ पिल्ल. सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत. सहा बोकड आणि तीन पाटी. एक एक करून सर्व दाखवले जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्वालिटी पाच चाला मित्रांनो. साई बीटल गोट फार्मवर जन्मलेले पिल्ल आहेत. टॉप ब्लड लाईन, टॉप वंशावळीमधील पिल्ल आहेत. क्वालिटी आपण पाहू शकताय. कानाची लांबी, body structure, length, bone size सर्व काही आपल्यासमोर आहे. फुल क्वालिटीमध्ये सहा बोकड आणि हे तीन पाटी तीन ते चार महिन्याचे आहेत. सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोपर्यंत. पिल्लांचा बाप पाखऱ्या पंचेचाळीस हाईटवर आहे. फार्मवर ब्रीडर आहे. पाखऱ्या पंचेचाळीस हाईट आणि आईची उंची आहे पिल्लांच्या एकोणचाळीस चाळीस inch. Top quality Beetal सात बोकड आणि तीन पाटी आपण पाहिलेले आहेत. साई बीटल गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. फार्मचे ओनर आहेत विजय गाडगे. सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.